मित्रांनो पहिलंच भाडं उचललंय, पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे. मित्रांनो आपण दुसरं भाडं उचललंय. वाजलेत मित्रांनो आठ त्रेचाळीस. ola uber पण चालू आहे, आपलं मीटरचं पण चालू आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजची सुरुवात आपली झालेली आहे. सकाळचे सात त्रेचाळीस झालेले आहेत मित्रांनो. तर आजचा व्लॉग खास असणार आहे, कारण आज आपण मारणार आहोत ola uberची भाडी. आज आपण बघणार आहोत ola uberमध्ये किती इन्कम होते आपली, आणि त्याचबरोबर आपण शेअरिंग आणि आपली लोकल भाडी पण चालू ठेवणार आहे. असं नाही की ola uberच मारणार आहे फक्त. तर बघू आजची कमाई आपली. आजचा ब्लॉग हाच असणार आहे आपला. तर भेटू. तर भाडी वाजायला सुरुवात झालेली आहे. पहिलंच भाडं वाजलं आहे अंधेरीचं, पण त्या साईडला जाणार नाही, कारण त्या साईडला खूप ट्रॅफिक असते आणि रिटर्न भाडी लागत नाहीत म्हणून. तर बघू मित्रांनो आजची कमाई आपली. मित्रांनो पहिलंच भाडं उचललं आहे, लोकलचं आहे आपलं. सिक्स्टी फाय रुपीजचं भाडं आहे, पासष्ट रुपयाचं भाडं आहे. मारूया आपण. मित्रांनो उबेरवरती पासष्ट रुपये चौदा पैशाची ट्रिप मारलेली आहे, कंप्लीट झालेली आहे आपली पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे. मित्रांनो आपण दुसरं भाडं उचललं आहे, सायनचं भाडं आहे वाटतं. बघूया आपण पिकअप पॉईंटवरती जाऊया. पिकअप पॉईंटवर आलो आहे मित्रांनो.
One hour later.
मित्रांनो दोनशे त्रेसष्टचं भाडं मारलं आहे. प्रियदर्शनीला आलो आहे. उबेरवरती होतं भाडं. राईड कंप्लीट झालेली आहे. पहिलं मारलं सिक्स्टी फायचं, आता टू सिक्स्टी थ्रीचं मारलेलं प्रियदर्शनीचं आहे. उबेरवरतीच मारलं आहे दुसरं पण भाडं. वाजलेत मित्रांनो आठ त्रेचाळीस. आता बघू कोणतं भाडं लागतंय काय, नाही तर एम टी जावं लागेल परत मुलुंडला.
मित्रांनो आता आहे आपण घाटकोपरला. मीटरचं भाडं लागलेलं घाटकोपरचं, सायनवरनं प्रियदर्शनीच्या इथून आता घाटकोपरला आहे. ola uber ची भाडी वाचतायत. मित्रांनो नाश्ता करायला थांबलोय घाटकोपरला. विक्रोळी हायवेला आहे मित्रांनो. लोकलचं भाडं घेऊन आलेलो आहे एक मीटरचं, गोदरेजचं. आणि हायवेला थांबलो जरा, भाडी वाचतायत ola uberचे. ola uber पण चालू आहे आपलं, मीटरचं पण चालू आहे. आणि आज शनिवार आहे, पाऊस पण खूप पडतोय सकाळपासून. आता आपलं तीनशे अठ्ठावीस रुपयाची कमाई झाली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तीनशे अठ्ठावीस रुपयाची कमाई झाली आहे आत्ताची. आणि मीटरची जी भाडी मारली आहे ती आहे, दिवस आहे अजून, भेटू आपण. मित्रांनो परत आपल्या एरियामध्ये आलो आहे. भाडी मारत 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 आलो. सकाळी जिथून सुरुवात केलेली आपण तिथेच आलोय परत. बघू आता दहा वाजलेत. मित्रांनो आता वाजलेत दुपारचे एक सहा आणि आत्ताच जस्ट आम्ही ola uber लॉगआउट मारलं. एवढी खास कमाई काय झाली नाही आहे आणि लोकल जे मारले ते. तर हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच.